5 वर्ष घोटाळ्याचे, नगरकरांच्या वाटोळ्याचे घोषणाबाजी करत मनपात भरवली प्रति महासभा. चालू पंचवार्षिक कालावधीसाठी मनपाची शेवटची महासभा आयोजित करण्यात आली होती. मात्र या सभेला सुरुवात होण्यापूर्वीच शहर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली मनपात थेट प्रति महासभा भरवली. यावेळी मागील 5 वर्षामध्ये झालेल्या विविध घोटाळ्यांमध्ये हल्लाबोल करण्यात आला. 5 वर्ष घोटाळ्याचे, नगरकरांच्या वाटोळ्याचे अशी घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी प्रति महासभा गाजवत मनपा दणाणून सोडली. यानंतर शिष्टमंडळाने मनपा आयुक्त पंकज जावळे यांची भेट घेतली. यावेळी काळे यांच्यासह दशरथ शिंदे, संजय झिंजे, अनिस चुडीवाला, विलास उबाळे, सुनील क्षेत्रे, गणेश आपरे आदी यावेळी उपस्थित होते. प्रति महासभेत कार्यकर्त्यांनी काळे झेंडे फडकावून महासभेचा निषेध केला.
अहमदनगर महानगरपालिकेची या पंचवार्षिकची शेवटची महासभा आज या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये संपन्न होतीये. या सभेला सुरुवात होण्यापूर्वी खरी सभा महासभा जर आता जनतेच्या हिताची कुठे असेल तर ती आज या ठिकाणी ते भरलेली आहे. आणि महापालिकेतली ही 5 वर्ष जी आहेत ही म्हणजे घोटाळ्यांची 5 वर्ष होती की ज्यांनी नगरकरांचं वाटोळ केलेलं आहे, असा स्पष्ट त्या ठिकाणी आमचा काँग्रेस पक्षाचा तमाम नगरकरांच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर आरोप आहे. या 5 वर्षामध्ये नगरकरांना काय काय मिळालं तर नगरकरांना रस्त्यांचा घोटाळा मिळाला. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जवळपास 778 रस्त्यांच्या कामांमध्ये त्या ठिकाणी बनावट टेस्ट रिपोर्ट, बनावट थर्ड पार्टी रिपोर्ट, बनावट शिक्के, बनावट सह्या, त्या ठिकाणी राजपत्रित अधिकाऱ्याच्या नावाने बनावट शिक्के असं करून त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयांची बिलं ही रस्त्याची निकृष्ट कामं करून त्या ठिकाणी लाटली गेली. एवढंच नाही तर एक मोठा इतिहास या देशातल्या महानगरपालिकेत घडला की जी आपली दुर्दैवाने अहमदनगर महानगरपालिका आहे की या शहरामध्ये श्वान निर्बीजीकरणाच्या कामात सुद्धा मोठा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे लाज वाटावी की यांनी म्हणजे ज्यांना आपण म्हणजे कुत्रं म्हणतो, जनावर म्हणून त्यांना आपण संबोधतो, तर प्राणी मात्रांच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी जो काही प्रकल्प होता त्या सुद्धा यांनी घोटाळा त्या ठिकाणी केलेला आहे. नगर शहराला त्या ठिकाणी अंधारमुक्त करायचं, अंधारमुक्त करत असताना त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की कोट्यवधींचा रुपयांचा खर्च त्या ठिकाणी केल्यानंतर शहराच्या कानाकोपऱ्यात कुठेही अंधार उरणार नाही, सगळ्या ठिकाणी लाईटच लाईट असेल. त्या ठिकाणी एखाद्या पोलवरची लाईट बंद पडली तर कंट्रोल रूमला कळेल की किती नंबरच्या पोलवरची लाईट बंद पडलेली आहे. त्यानंतर लाईटची जर आपण LED स्मार्टची जर क्वालिटी पाहिली तर ज्या स्पेसिफिकेशनचं त्या ठिकाणी सांगितलंय त्या स्पेसिफिकेशनचं त्या ठिकाणी काही स्मार्ट LED त्या ठिकाणी लावलेलं नाही. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी असणारे जे काही पोल आहेत ते तर लाईट विनाच मोकळे त्या ठिकाणी लटकताना दिसत आहेत.
दुर्दैव म्हणजे या 5 वर्षामध्ये लाईटच्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये काही लोकांना तुरुंगाची सुद्धा वारी त्या ठिकाणी भोगावी लागलेली आहे. आणि या शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये पथदिव्यांच्या कामामध्ये सुद्धा मोठा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. याचबरोबर नगर शहरामध्ये एक प्रताप घडला. या 5 वर्षांमध्ये 32 कोटी रुपयांचा स्मशानभूमी खरेदीचा घोटाळा त्या ठिकाणी झाला. म्हणजे कधीच असं घडलं नाही की स्मशानभूमी जिथं म्हणतो की आपण आता कुठेतरी एक शेवटचा त्या ठिकाणी तो एक विधी असतो, माणसाला आपण अलविदा करतो आणि अशा ठिकाणच्या कामामध्ये सुद्धा की ज्याला एक अधिष्ठान असतं, त्याला एक महत्त्व असतं, तर त्या स्मशानभूमीच्या खरेदीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी काही कवडीमोल रकमेची जमीन ही 32 कोटी रुपयांना घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. एवढंच नाही तर या शहरातल्या जवळपास 40,000 व्यापारी दुकानदार जे आहेत त्यांच्याकडनं परवाना शुल्क वसुलीचा देखील निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला.